अध्यक्ष महोदय इथे सारथी आहे बार्टी आहे आरटी आहे महाज्योती आहे वे वेगवेगळे घटक आपल्या राज्यामध्ये आहे एकदा नाही अनेक वेळा मी मंत्रिमंडळात सांगितलं त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मं, सुद्धा आदेश दिले ही सेक्रेटरी जे आहे त्यांनी लक्ष द्यावं सगळ्यांना सारखी न्यायाची वागणूक मिळाली पाहिजे एखाद्या विभागाला जास्त एखाद्या विभागाला शून्य असं होता कामा नये दोन वेळा मुख्य मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली चीफ सेक्रेटरीना सांगण्यात आलं आता चीफ सेक्रेटरी बदललेल्या आहेत आमच्या भगिन तिथे आलेल्या आहेत त्या सुद्धा त्या मंत्रिमंडळामध्ये हजर होतात काय करतायत त्या मला कुणाबद्दल तक्रार करायची नाही त्यांना द्यायची त्यांनी द्या सगळ्यांना व्यवस्थित द्या आता पहा पान क्रमांक सतरा मागणी क्रमांक झेड डी ती काय आहे साठी जे आहे पाचशे पंधरा कोटी रुपये दिले द्या आणखीन द्या पार्टीसाठी पाचशे कोटी आनंद आहे परंतु मंत्री महोदय महाज्योती आम्ही नेहमी सांगतो चोपन्न टक्के आहे त्याच्यामध्ये आता आणखीन त्या मध्यंतरीच्या आंदोलनानंतर कितीतरी ओबीसी मध्ये वाढ झालेली आहे म्हणजे आणखी वाढली पाहिजे की नाही तीनशे पंचवीस कोटी का बाकीच्या पाचशे कोटीच्या वरती आहे महाज्योती तुम्ही काय करता मंत्री महोदय हे जे सारथी पार्टी पुढच्या आणखी सांगतो मी तुम्हाला सारथी बार्टी मध्ये सारथीला पाचशे पंधरा उत्तम बार्टीला पाचशे उत्तम महाज्योतीला तीनशे पंचवीस ना, का आपलं ठरलं ना सगळ्यांना न्याय न्यायाची वागणूक द्यायची मग हे असं का होत अध्यक्ष महोदय नंतर पुन्हा एकदा सांग सारथीला मुख्य कार्यालय वसतीगृह प्रशिक्षण इमारती काय एकूण इमारतीसाठी जे आहे तेराशे साठ कोटी रुपये मंजूर केले कोल्हापूरच्या शाहू महाराज संग्रहालय मुला वस्तीगृह प्रशिक्षण केंद्र उत्तम गोष्ट आहे माझा सपोर्ट आहे अकराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये अशा रीतीने बांधकामासाठी पंचवीसशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर केले उत्तम ते व्हायलाच पाहिजे परंतु या उलट महाज्योतीला नागपूरमध्ये जागा घ्यायच्या वेळेला सुद्धा इतरांना एक रुपयाने दिल्या महाज्योतीला म्हणता एकोणतीस कोटी रुपये टाका आठ महिने ते लटकलं नंतर काय झालं माहीत नाही परंतु आता सुद्धा त्यांनी त्या मुख्यालयासाठी नव्वद कोटी मागितले दिले फक्त तीस कोटी रुपये काय करता तुम्ही मंत्री महोदय इकडे पंचवीसशे अठ्ठेचाळीस कोटी तुम्हाला तीस कोटी नाशिकच्या विभाग कार्यालयासाठी एकशे अठ्याहत्तर कोटीची मागणी केली काहीच निधी मिळालेला नाही अध्यक्ष महोदय हे सगळं जे रेकॉर्डवर आहे मी माझ्या मनातलं काहीच बोलत नाही हे आता जे तुम्ही अर्थसंकल्प मांडला आहे त्याच्यामधलं मी बोलतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मागणी क्रमांक पान क्रमांक चोवीस मागणी क्रमांक झेड जी ती ज्ञान सावित्रीबाई फुले आधार योजना अध्यक्ष महोदय या शासकीय वसतीगृहामध्ये प्रवेश त्यांना मिळालेला नाही अशा छत्तीस जिल्ह्यातील एकवीस हजार विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ देण्यासाठी लाभार्थ्यांची निवड झाली वर्ष संपायला आलं पण वर्षासाठी जे वर्षाकाठी प्रत्येक विद्यार्थी एक्केचाळीस हजार ते साठ हजार रुपये प्रमाणे देय असताना आधार निधी या विद्यार्थ्यांना कधी मिळणार हा प्रश्न आहे ओबीसी विभागाला या आधार योजनेसाठी या वर्षी एकशे दोन कोटी रुपये ओबीसी विद्यार्थ्यांना देणे आहे ओबीसी विभागाने या योजनेसाठी चोवीस पंचवीस ला पंचवीस कोटी रुपयाची तरतूद केली चोवीस पंचवीसचं जे सुधारित अंदाजपत्रक चौतीस कोटी रुपये पाहिजे तुम्हाला एकशे दोन कोटी रुपये आणि तुम्ही चौतीस कोटी रुपये दुसरं या आधार योजनेसाठी प्रति जिल्हा सहाशे जिल्ह्याचं जे प्रति सहाशे हो। संख्या ठरवली तुम्ही ही व्याप्ती जे आहे ही डबल करायला पाहिजे लोकसंख्या एवढी मोठी आहे प्रति जिल्हा सहाशेऐवजी बाराशे विद्यार्थी पाहिजे दुप्पट ते करायला पाहिजे पान क्रमांक सव्वीस मागणी क्रमांक झे टी थ्री मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या इतर मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता भाड्याने वसतीगृह बहात्तर ठिकाणी ओबीसी ची शासकीय वसतीग्रह सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला बहात्तर पेक्षा छत्तीस जिल्ह्यातील बहात्तर वसतीग्रह पाहिजे चौपन्न वसतीगृह सुरू झाले पुणे हे विद्यार्थ विर विद्यार माहेरघर मुलींची पहिली शाळा तिथे संचालक ओबीसीचे ओबीसी डिपार्टमेंटचे ते तिथे राहतात अजून तिथे सुद्धा ज्या वस्तीग्रह सुरू झालं नाही कोकण विभागामध्ये पूर्णपणे ओबीसीकडे दुर्लक्ष तिथे सुद्धा एक सुद्धा ओबीसी वसतीगृह सुरू नाही या ओबीसीच्या शासकीय वस्तीग्रहाची क्षमता प्रति वस्तीग्रह शंभर विद्यार्थिनी विद्यार्थी असताना सुमारे साठ टक्केच फक्त प्रवेश दिला जातो आहे सहा शंभरची ची प्रवेश फक्त साठ लोकांना देतात कशासाठी आणि आता हे या सगळ्याच्या मला सांगा ह्या अनेक याच्यामध्ये ज्या शासकीय मेस शासकीय नसल्यामुळे भाड्याचा आहे त्याच्यामुळे जेवणाची व्यवस्था नाही तिकडे म्हणजे मग त्यांना जे आहे विद्यार्थ्यांना दरमहा साडे चार हजार रुपये आणि निर्वाह भत्ता सहाशे पाच हजार एकशे रुपये देणं आहे विद्यार्थिनींना पाच हजार तीनशे रुपये तुमचा शासकीय निर्णय आहे अध्यक्ष महोदय असा असताना मागच्या पाच महिन्यापासून जे आहे ते चार हजार विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना भोजनाची रक्कमच दिली नाही गरीब आहेत म्हणून तर तो ते जात कुठे जेवणार राहणार त्यांना जेवण नको त्यांचे पैसे तर वेळेवर द्या आत्ता पाच महिन्यानंतर एकतीस जानेवारीला त्यांना पैसे दिला ते काय कंत्राटदार आहे का हो तुमचे करा काम करा काम पुढच्या वर्षी पैसे घ्या अरे दर महिन्याला जेवायचे पैसे त्यांना लागणार ते देणार कधी तुम्ही बरं इतरांप्रमाणे ओबीसी वस्तीगृहामध्ये बारावी नंतर व्यावसायिक आणि पारंपरिक पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश आठ इतर ठिकाणी नाही इतर घटकांना ती अकरावी असेल बारावी असेल सगळं तुम्ही प्रवेश देता ओबीसी ना आपलं ठरलं ना सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा मागच्या मी सुद्धा बोल तुम्ही होता की नाही आणि चीफ सेक्रेटरी सांगितलं बघा म्हणून मग हे का असं होत बाकीच्या एस सी एस टीना सुद्धा तुम्ही अकरा बारावीचा त्यांना तुम्ही प्रवेश देता का आम्हाला नाही चार राज्यातील सर्व विभागीय प्रमुख विभागीय प्रमुख जे शहर आहेत त्या ठिकाणी पाचशे मुलं आणि पाचशे मुली म्हणजे पुणे आहे नाशिक आहे नागपूर आहे संभाजीनगर आहे संख्या हजार ठरली वस्तीग्रहासाठी मोफत जागा इमारत बांधण्यासाठी निधी दिला आनंदाची गोष्ट आहे ते कार्यक्षम आहेत आपल्याला कार्यक्षम व्हायला पाहिजे ना काय ला सुद्धा हे जे विभागीय ज्या शहरं आहेत प्रमुख नाशिक नागपूर पुणा वगैरे तिथे हजार क्षमतेची वस्तीग्रह ताबडतोब आपण मानली पाहिजे इतरांप्रमाणे न्याय द्या या छत्तीस जिल्ह्यामध्ये या जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून मोफत जागा या वस्तीग्रहांसाठी मिळवून घ्या इतरांना मिळतात तुम्हाला सुद्धा मिळाली पाहिजे त्यासाठी जे आहे विभागाच्या जे सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समन्वय समिती निर्माण करा काल मर्यादा ठरवा आणि ह्या जागा त्यांना उपलब्ध करून द्या आता शेवटचा पॉईंट तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदयांनी संपलं मागे अध्यक्ष महोदय ह्या ओबीसी महामंडळ म्हणजे इतर मागासवर्गीय महामंडळ हे ओबीसीचं मला असं वाटतं वीस पंचवीस वर्ष झाली असतील महात्मा फुले विकास महामंडळ हे दलित समाजासाठी आपण काढून बघा थोड्या वर्षात टोटल मारा त्यांना दोन हजार कोटीपेक्षा टोटल जास्त होते का पहा नाही होत मी बाकी ज्यांचं बोलणार नाही पण काही काही ठिकाणी साहेब अकरा हजार कोटी रुपयावर दिले अगदी थोड्या थोड्या वर्षात ना यांना पण एवढंच मी म्हणतोय ना अध्यक्ष महोदय आता या वर्षी काय झालं ते बघा पान क्रमांक सतरा मागणी क्रमांक झेड जी तीन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये आनंद आहे सातशे पन्नास कोटी रुपये ओबीसी महामंडळ पाच कोटी रुपये काय करतो आपण मी सांगतो हे माझ्या मनाचं नाही कागदपत्र आहेत माझ्याकडे हे बघा मिळवले समजा वसंतराव नाईक महामंडळ विभाजन काय महामंडळ विभाजन काय इतर तरी सुद्धा सत्तेचाळीस कोटी सगळे मिळून म्हणजे इतर जे लहान लहान मंडळ आहे ना ते पण धरा त्याला हरकत नाही वेतन ते पण धरा त्याच्यामध्ये हो तरी सुद्धा सत्तेचाळीस कोटी आणि इकडे साडे सातशे कोटी रुपये मला उत्तर पाहिजे तुमच्याकडून तुम्ही हा समन्व्या सगळ्यांना देणार की नाही आहे ना, ना इतरांना तुम्ही चांगले पैसे काय मला अजिबात कोणाची तक्रार नाही मला आनंद आहे उलट त्या मार्गाने तुम्ही जायला पाहिजे त्यांना सगळ्यांना मदत करायला पाहिजे हे इतर मागासवर्गीय महामंडळाचं जे भांडवल जे आहे ते एक हजार कोटी रुपयाने वाढवा म्हणजे निदान जादा पैसे तुम्हाला मिळतील तुम्ही बोलताना बोलता, बोलता की सगळ्यात मोठी संख्या जी आहे ती ओबीसीची आहे मला जी, जी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक आता आणखीन त्याच्यामध्ये हो आले आनंदाची गोष्ट आहे म्हणून पैसे काय देत नाही त्यांना सगळ्यांना सगळ्यांनाच पैसे देते इतरांसारखे जे आहेत आपलं ठरल्याप्रमाणे हे पैसे दिले पाहिजे वसंतराव नाईक महामंडळाचे सुद्धा भांडवल जे आहेत हो वाढवायला पाहिजे अध्यक्ष महोदय त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मनाला फार वेदना देणाऱ्या त्रास देणाऱ्या अध्यक्ष महोदय कदाचित त्याचं उत्तर येईल की आम्ही नंतर तुम्हाला देऊ अहो पण जे छापलं जातं ते अख्या राज्यामध्ये जातं त्या राज्यातील ओबीसीनी दिला तुम्हाला लाडक्या बहिणींनी जे तुम्हाला मतदान खूप केलं पण ओबीसीने सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मतदान केलेलं आहे तुम्हाला हे लक्षात ठेवा तुमचा बेस जो आहे देणे हा ओबीसीचा आहे बीजेपीचा विशेषतः आणि मग तिथे मग काय सांगायचं तुम्ही काय सांगणार तुम्ही पाच कोटी रुपये हे एकाच पानावाला सगळे आकडे येतात काय सांगायचं अध्यक्ष महोदय माझी आपण द्वारे यांना सांगणार की आज याचं उत्तर आम्हाला योग्य प्रकार दिलं गेलं पाहिजे मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट टाकलेली आहे कुठे कफलत झाली ते शोधलं पाहिजे तिथे संचालक सेक्रेटरी काय करतात ते पाहिलं पाहिजे तुम्ही जर शांत राहिलात तर काय होणार नाही बाबा गरीब माणूस आहे राजीनामा काय देणार शिरसाट शिरसाट बसले ना त्यांच्या सा, बस सारख्याकडे पाहिजे होतं हे डिपार्टमेंट मग त्याने बरोबर भांगून घेतला तुम्ही आपल्या नाही बरोबर मिळतात बरोबर येणार त्यांचं काही काळजी घेणार हे बिचारे गरीब बोलत नाही अरे बोला तुम्ही बोलल्याशिवाय जेव्हा आहे रडल्याशिवाय आईसुद्धा दूध देत नाही तुम्ही सुद्धा बोललात नाही तर काय पैसे तुम्हाला आणि म्हणून हे रडग्यानं जे आहे ना आमचं आपल्यासमोर मांडलेलं आहे सगळ्यांना सारखा न्याय द्या हे बसलेले कोण असतील सेक्रेटरी आहेत की नाही माहीत नाही याच्यामध्ये कोण पण त्याने ते लिहून घ्या आणि त्या सचिवांना सांगा विशेषतः मुख्य सचिवांना सांगा ते ठरलेलं आहे दोन वेळा मंत्रिमंडळामध्ये समान न्याय समान वाटप ते जे आहे तत्व जे आहे ताबडतोब लागू करा आणि इतरांचं कमी करू नका इतरांच्या बरोबर आम्हाला आनंद असतो धन्यवाद